नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती स्वागत करते. आज आपण butterpaneermasala घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी चवीला हॉटेलसारखा लागणारा हा butterpaneermasala तयार होणार आहे. चला मग सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यात मी 1 इंचाचा आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊयात आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मसाल्याला घट्टसरपणा येण्यासाठी 7 ते 8 काजू घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. यामध्येच आपल्याला बाकीचेही मसाले ॲड करायचे आहेत. 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा अर्धा हळद आपल्याला घालून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालून याची छान अशी पेस्ट करून घेऊयात. आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. हे तेलही गरम झालं की यामध्ये 1 क्यूब म्हणजे 1 चमचा बटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. बटर छान असं मेल्ट झालं की यामध्ये पनीरचे क्यूब घालून घ्यायचे आहेत. हे paneer आपल्याला गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. बटर छान असं मेल्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये paneer घालून घेऊयात. हे paneer आपल्याला गोल्डन रंगाचं होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याला छान असा रंग आला तेव्हाच आपण हे paneer बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता या पनीरमध्ये आपण थोडासा रंग येण्यासाठी कश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाल तिखट आणि मीठ घातल्यानंतर पनीरला टेस्ट वेगळी येते. आता हे paneer आपल्याला छान असं या बटरमध्ये भाजून घ्यायचं आहे. paneer एका बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण दुसरी बाजूही अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. अगदी थोड्या वेळातच paneer छान असं भाजलं जातं. याला रंग छान आलेला आहे. आता आपण हे paneer बाजूला काढून घेऊयात. अशा पद्धतीने paneer भाजून घेतलं तर हे पनीरचे क्यूब असतात ते शेवटपर्यंत असेच राहतात, म्हणजेच पाण्यामध्ये विरघळत नाहीत, तुटत नाहीत. आता हे पूर्ण paneer मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण याच पॅनमध्ये आणखी 1 चमचा तेल घालून घेऊयात आणि यामध्ये 1 चमचा बटर घालून घेऊयात. बटर छान असं वितळ गेलेलं आहे. आता आपण यामध्ये खडे मसाले घालून घेऊयात. 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची आणि 1 चक्री फूल यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि 1 तमालपत्र त्याचे मी तुकडे करून यामध्ये घालून घेतलेले आहे. आता हे खडे मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान असे भाजून झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला छान गोल्डन रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांद्याचा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्या कांद्याचा छान असा रंग बदलला गेलेला आहे. यामध्ये आपण मगाशी जी मसाल्याची प्युरी केली होती ती यामध्ये घालून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला कांद्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचाही रंग बदलेल इथपर्यंत हा कांदा आणि हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच हा मसाला छान असा भाजला जातो. या मसाल्यातील पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हा मसाला हलवत राहायचा आहे. या मसाल्यामध्ये आपण काजू घातले होते, त्यामुळे काजू खाली तव्याला चिटकले जातात, त्यासाठी हा मसाला कंटिन्यू आपल्याला असाच हलवत राहायचा आहे, म्हणजे मसाला घट्टसर तयार होईल. सतत हलवल्यानंतर हा मसाला छान असा तयार झालेला आहे, खालून चिकटलेलाही नाहीये. आता या मसाल्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बारीक केला होता, त्या भांड्यामध्येच पाणी घालून हे पाणी या मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. अगदी थोड्या प्रमाणात मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला एवढ्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आता या पाण्यामध्ये हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पहा, मसाला छान असा या पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण आणखी थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला ग्रेव्ही घट्ट करायची आहे, पातळ करायची आहे, यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चटणी, मीठ सुरुवातीलाच वापरलेलं होतं, त्यामुळे आता कोणताही मसाला वापरण्याची गरज नाहीये. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त प्रमाणानुसार कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. मला कस्तुरी मेथी खूप आवडते, त्यामुळे मी जरा जास्त प्रमाणामध्ये यामध्ये कस्तुरी मेथी ॲड करून घेणार आहे. ते आपल्याला अशा पद्धतीने हातावरती क्रश करून घालून घ्यायचे आहे. आता ही कस्तुरी मेथी ही आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे बटर पनीर मसाल्याची चव वेगळीच लागते आणि छानच लागते. छान असा आपला बटर पनीर मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण पनीरचे क्यूब मगाशी जे फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये घालून घेऊयात. हे paneer मी सुरुवातीला बटरमध्ये भाजताना यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं होतं, त्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागणार आहे. आता हे paneer आपल्याला छान असं या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ याची वाफ काढून घ्यायची आहे. अगदी थोड्या वेळातच हा paneer मसाला खाण्यासाठी तयार होतो. आता हा मसाला आपण झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे मी एक टीप सांगते, सुरुवातीला paneer तेलामध्ये छान असं तळून घेतलं तर पनीरचा आकार शेवटपर्यंत जसा आहे तसाच राहतो. आता तुम्ही बघा, याला छान असं तेल सुटलं गेलेलं आहे. एकदा हा बटर पनीर मसाला छान असा मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करून हा paneer मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारा आणि चवीला हॉटेलपेक्षाही छान लागणारा हा बटर पनीर मसाला छान असा तयार झालेला आहे. याची ग्रेव्ही ही छान अशी घट्ट तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.